Audio Jungle. Audio Jungle.
संघटनेचा, प्रकल्पग्रस्त संघटनेचा धन्यवाद.
आमचे काय चुकले असं म्हणत अकोल्यातील सुशिक्षित बेरोजगारांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उठबशा काढत अनोखं आंदोलन केलंय. राज्यातील विकासासाठी घरदार शेतजमीन देऊन शासनाची उन्नती करणाऱ्या प्रकल्पग्रस्त सुशिक्षित बेरोजगार युवकांवर उपासमारीची पाळी आली असल्याचा आरोप बेरोजगारांनी केला आहे. शासनाने प्रकल्पग्रस्तांकडे दुर्लक्ष केले असून अनेक बेरोजगार प्रकल्पग्रस्तांची वयोमर्यादा संपुष्टात येत आहे. त्यामुळे सद्यस्थितीत बेरोजगार प्रकल्पग्रस्तांची संख्या चार लाखांपर्यंत गेली आहे. तर भरती प्रक्रियेमध्ये पाच टक्के आरक्षण देण्यात आले आहे. हा प्रकल्पग्रस्तांवर एक प्रकारचा अन्याय असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. या विरोधात आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जमीन देऊन आमचा काय चुकलं या स्वरूपाचे आंदोलन करीत सरकारचे लक्ष वेधण्यासाठी प्रकल्पग्रस्त युवकांनी थेट उठबशा काढून शासनाचा निषेध केलाय.
राज्यात ज्या प्रकल्पग्रस्तांनी आपले घरदार शेतजमीन लाखमोलाच्या जमिनी देऊन राज्य सुजलाम सुफलाम करण्याकरता ज्या प्रकल्पग्रस्तांनी आपली शेतजमीन देऊन त्याग केला, अशा बेरोजगार प्रकल्पग्रस्तांना शासकीय सेवेत लागण्यासाठी जी आधुनिक पद्धत आहे ती पद्धत ही परवडण्यासारखी नाही आहे. त्यामुळे उदरनिर्वाहाचं साधन म्हणून जे शेती होती ती शेती शासनाने हस्तगत केल्यामुळं उदरनिर्वाह शासनाचा पुष्कळ पुरा प्रश्न निर्माण होत आहे. उदरनिर्वाह शासनासाठी घरा घरदार घरदार संसाराचं पोटपाण्यासाठी काम करावं लागते. त्यामुळे आधुनिक स्पर्धा परिषद प्रकल्पग्रस्त हे टिकू शकत नाही. त्यामुळे आज प्रकल्पग्रस्तांची राज्यातली अशी मागणी आहे की प्रकल्पग्रस्तांची पूर्वीप्रमाणे थेट भरती प्रक्रिया थेट भरती सुरू करण्यात यावी अशी आजची विनंती आहे. जर ज्या प्रकल्पग्रस्तांना नोक नोकरीची आवश्यकता ते नोकरी घेतील आणि ज्या प्रकल्पग्रस्तांना नोकरीची आवश्यकता नाही त्यांना एक रक्कम देऊन त्यांना त्यांचे दाखला प्रमाणपत्र हे जमा करून घेण्यात यावे अशी या प्रसंगीची मागणी आहे.